नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळ्यात नाश्त्यासाठी या 8 गोष्टी खा, अन्यथा अशक्तपणा, सर्दी, तीव्र वेदना आणि रोगप्रतिकारक शक्तीची समस्या वाढू शकते. मित्रांनो, हिवाळ्यातील सकाळ केवळ थंडीच आणत नाही, तर शरीरात अनेक बदलही आणते. या हंगामात चयापचय मंदावते, पचनक्रिया कमकुवत होते, प्रतिकारशक्ती कमी होते आणि सांधेदुखी वाढते. विशेषतः 50-60च्या वयानंतर जर नाश्ता योग्य नसेल तर थकवा, गॅस, चक्कर येणे आणि सुस्ती दिवसभर राहते. हिवाळ्यातील नाश्ता हा औषधासारखा असावा, असेही डॉक्टरांचे मत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला 8 अशा गोष्टी सांगणार आहोत की जर तुम्ही हिवाळ्यात सकाळच्या नाश्त्यात त्यांचा समावेश केला तर सर्दीचा प्रभाव कमी होईल, शरीराचे तापमान स्थिर राहते, सांधेदुखी कमी होईल, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असेल आणि दिवसभर ऊर्जा राहील. हिवाळ्यात न्याहारी महत्त्वाची का असते, चला जाणून घेऊया. मित्रांनो, रात्रभर उपवास केल्यानंतर सकाळी शरीराला प्रथम ऊर्जा, प्रथिने आणि तापदायक पोषक तत्वाची आवश्यकता असते. आणि जर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी चहाचे बिस्किटे, थंड पदार्थ किंवा नाश्ता टाळला तर त्यामुळे रक्तातील साखरेचे असंतुलन, गॅस, आम्लता, जास्त सर्दी, डोकेदुखी आणि अशक्तपणा यांसारख्या समस्या उद्भवतात. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया, जो खूप प्रेरणादायी असणार आहे. नंबर 1, गहू किंवा बार्ली. हा हिवाळ्यातील सर्वात सुरक्षित आणि सर्वात पौष्टिक नाश्ता असतो. मित्रांनो, लापशी हलकी, उबदार आणि पचण्याजोगी असते. त्यात असलेले तंतू, लोह आणि गुंतागुंतीचे कर्बोदके हळूहळू शरीराला ऊर्जा देतात. हे शरीरातील अंतर्गत उष्णता टिकवून ठेवते, बद्धकोष्ठता दूर करते, हृदयासाठी फायदेशीर, वजन नियंत्रित करते. कसे खायचे? तर थोडी वनस्पती तेल, थोडे मीठ आणि मिरीपूड घाला. वृद्धांसाठी हा सर्वोत्तम नाश्ता मानला जातो. क्रमांक 2 म्हणजे भिजवलेले शेंगदाणे म्हणजे सुकामेवा. हिवाळ्यात सकाळी भिजवलेली 5 ते 6 सुकामेवा कोणत्याही संजीवनीपेक्षा कमी नसतात. काय घ्यावे? 2 बदाम, 1 अक्रोड, 1 ते 2 मनुका, बद्धकोष्ठ असल्यास 1 अंजीर. फायदे: तीक्ष्ण मन, मजबूत हाडे, सांधेदुखीपासून आराम आणि उबदार शरीर. कोरडी फळे कधीही थंड दुधासोबत घेऊ नका. क्रमांक 3, मुगडाळ किंवा बेसन की चिला.
हिवाळ्यात शरीराला अधिक प्रथिनांची गरज असते. फायदे: स्नायू बळकट करतात, सर्दीपासून संरक्षण करतात, अशक्तपणा दूर करतात, पोट दीर्घकाळ भरलेले ठेवतात. कशी बनवायची? मुगडाळ किंवा बेसन, आले, जिरे, हिरव्या भाज्या, मोहरी किंवा देशी तुपातील शेक देखील मधुमेहांसाठी सुरक्षित आहे. क्रमांक 4, देशी तूप. मर्यादित प्रमाणात तूप हिवाळ्यात औषध म्हणून काम करते. शरीरात उष्णता कशी घ्यावी? सांध्यांमध्ये वंगण सुधारणे, पचन सुधारणे, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करणे, जर डोस योग्य असेल तर. पराठा, ओट्सचे पीठ किंवा चिलेवर 1 चमचा तूप घालणे हानिकारक ठरू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. पाचवा क्रमांक, गोड बटाटे उकडलेले किंवा भाजलेले. हिवाळ्यातील सर्वात स्वस्त सुपरफूड. शरीराला गरम ठेवण्याचे फायदे. बद्धकोष्ठतेविरुद्ध आपली प्रतिकारक शक्ती वाढवा. रक्तातील साखरेवर नियंत्रण कसे ठेवायचे? तर सकाळच्या नाश्त्यात थोडे लिंबू आणि काळी मिरी घाला. आणि वृद्धांसाठी हा रामबाण उपाय आहे. सहावा क्रमांक, हळद किंवा आल्याबरोबर कोमट दूध. मित्रांनो, थंडीत थंड दूध हे विषासारखे असू शकते. फायदे: हाडे मजबूत करते, झोप सुधारते, प्रतिकारशक्ती वाढवते, शरीराला आतून गरम करते. कसे प्यावे? कोमट दूध, चिमूटभर हळद किंवा आले. रिकाम्या पोटी दूध पिऊ नका, ते न्याहारीसोबत घ्या. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. क्रमांक 7, बाजरी किंवा मक्याची भाकरी, पराठा. हे अन्नधान्य हिवाळ्यासाठी निसर्गाची देणगी आहे. फायदे: शरीरातील उष्णता, लोह आणि फायबर, थंड वाटत नाही, शक्ती वाढते. कसे खायचे? अशक्त लोकांसाठी सकाळच्या नाश्त्यात तूप किंवा भाजीबरोबर खूप फायदेशीर असते. आठवा क्रमांक, कोमट पाण्यासोबत मध. मित्रांनो, मध हे हिवाळ्यात अमृतासारखे असते. फायदे: रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, घसा खवखवणे कमी करते. पचनशक्ती कशी सुधारावी?
गरम पाण्यात 1 चमचा मध कधीही टाकू नका, फक्त नम्र रहा. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, हिवाळ्यात नाश्त्यात या गोष्टी टाळा, जसे की थंड दही, फ्रीजमधील उरलेले अन्न, चहाचे बिस्किटे, पांढरे ब्रेड, थंड पेये. हे पदार्थ शरीरातून उष्णता काढून टाकतात. वृद्धांसाठी विशेष सल्ला म्हणजे सकाळी उशिरा खाऊ नये. रिकाम्या पोटी औषध घेऊ नका. जड अन्न खाऊ नका. कोमट पाणी प्या. हिवाळ्यात जर नाश्ता योग्य असेल तर डॉक्टरांची गरज कमी असते. कमी औषधे, शरीर आनंदी राहील आणि मन आनंदी असेल. मित्रांनो, जर तुम्ही दररोज सकाळी नाश्त्यात वरील 8 गोष्टींचा समावेश केला तर सर्दी तुम्हाला स्पर्शही करणार नाही. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओ पहा, तुमच्या पालकांशी आणि वडीलधाऱ्यांशी शेअर करा आणि टिपण्यांमध्ये सांगा की तुम्ही न्याहारीसाठी यापैकी कोणते खाता. सर्वात आधी आपण बोलूया हिवाळ्यातील सर्वात सुरक्षित आणि पौष्टिक नाश्त्याबद्दल. तो म्हणजे गहू किंवा बार्लीची लापशी. लापशी हलकी, उबदार आणि सहज पचणारी असते. गहू आणि बार्लीमध्ये असलेले फायबर पचन सुधारतात, बद्धकोष्ठता दूर करतात आणि पोट स्वच्छ ठेवतात. यातील गुंतागुंतीचे कर्बोदके शरीराला हळूहळू ऊर्जा देतात, त्यामुळे अचानक थकवा जाणवत नाही. लापशी शरीरातील अंतर्गत उष्णता टिकवून ठेवते, हृदयासाठी फायदेशीर ठरते आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. वृद्ध लोकांसाठी लापशी हा सर्वोत्तम नाश्ता मानला जातो. लापशी बनवताना थोडे वनस्पती तेल किंवा अर्धा चमचा देशी तूप, थोडे मीठ आणि मिरपूड घालावी. यामुळे ती अधिक पौष्टिक बनते. यानंतरचा अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे भिजवलेले सुकामेवा. हिवाळ्यात सकाळी भिजवलेले 5 ते 6 सुकामेवा हे कोणत्याही संजीवनीपेक्षा कमी नसतात. 2 बदाम, 1 अक्रोड, 1 ते 2 मनुका आणि बद्धकोष्ठतेची समस्या असल्यास 1 अंजीर हे संयोजन सर्वोत्तम आहे. सुक्या मेवातील चांगले फॅट्स मेंदूला तीक्ष्ण करतात, हाडे मजबूत करतात, सांधेदुखीपासून आराम देतात आणि शरीराला उबदार ठेवतात. मात्र लक्षात ठेवा, सुका मेवा कधीही थंड दुधासोबत खाऊ नका, कारण त्यामुळे कफ वाढू शकतो.
तिसरा महत्त्वाचा नाश्ता म्हणजे मूगडाळ किंवा बेसनचा चिला. हिवाळ्यात शरीराला अधिक प्रथिनांची गरज असते. मुगडाळ आणि बेसन हे प्रथिनांचे उत्तम स्रोत आहेत. हे स्नायू मजबूत करतात, अशक्तपणा दूर करतात आणि पोट दीर्घकाळ भरलेले ठेवतात. चिला बनवताना त्यात आले, जिरे, थोड्या हिरव्या भाज्या घालाव्यात आणि मोहरीच्या तेलात किंवा थोड्या देशी तुपात शेकावे. हा नाश्ता मधुमेहींसाठीही सुरक्षित आहे. चौथा महत्त्वाचा घटक म्हणजे देशी तूप. मर्यादित प्रमाणात घेतलेले देशी तूप हिवाळ्यात औषधासारखे काम करते. देशी तूप शरीरात उष्णता वाढवते, सांध्यांना वंगण देणे, पचन सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते. पराठा, चिला किंवा भाकरीवर फक्त अर्धा ते 1 चमचा तूप घालणे पुरेसे असते. जास्त प्रमाणात तूप घेतल्यास वजन वाढू शकते, म्हणून प्रमाण अत्यंत महत्त्वाचे आहे. पाचवा क्रमांक आहे गोड बटाटा. उकडलेला किंवा भाजलेला गोड बटाटा हा हिवाळ्यातील सर्वात स्वस्त आणि प्रभावी सुपरफूड आहे. गोड बटाटा शरीराला गरम ठेवतो, बद्धकोष्ठता कमी करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि ऊर्जा देतो. सकाळच्या नाश्त्यात गोड बटाट्यावर थोडे लिंबू आणि काळी मिरी घातल्यास त्याचे फायदे दुप्पट होतात. वृद्ध लोकांसाठी हा अत्यंत उपयुक्त नाश्ता आहे. सहावा महत्त्वाचा घटक म्हणजे हळद किंवा आल्यासोबत कोमट दूध. हिवाळ्यात थंड दूध पिणे अनेकांसाठी त्रासदायक ठरू शकते. कोमट दूध शरीराला आतून गरम करते, हाडे मजबूत करते, झोप सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. दुधात चिमूटभर हळद किंवा थोडे आले घालावे. मात्र दूध कधीही रिकाम्या पोटी पिऊ नये. ते नेहमी नाश्त्यासोबत घ्यावे. सातवा क्रमांक आहे बाजरी किंवा मक्याची भाकरी किंवा पराठा. हे धान्य हिवाळ्यासाठी निसर्गाची देणगी आहे. बाजरी आणि मका शरीरात उष्णता निर्माण करतात, लोह आणि फायबर देतात आणि थंडीचा प्रभाव कमी करतात. अशक्त लोकांसाठी सकाळच्या नाश्त्यात भाजी किंवा थोडेसे तूप घालून भाकरी खाणे अत्यंत फायदेशीर आहे. आठवा आणि शेवटचा घटक म्हणजे कोमट पाण्यासोबत मध. मध हे हिवाळ्यात अमृतासारखे असते. मध रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, घसा खवखवणे कमी करते आणि पचन सुधारते. मात्र मध कधीही उकळत्या किंवा खूप गरम पाण्यात टाकू नये. कोमट पाण्यात 1 चमचा मध घ्यावा.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.